हॅलो फ्रेंड्स, ICDS मुख्यसेविका पर्यवेक्षिका सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तुम्हाला टेक्स्ट किंवा ईमेल आला असेल. 27 फेब्रुवारी थर्ड शिफ्टला 6 प्रश्न रद्द झालेत. तुमची कोणती शिफ्ट व डेट होती, किती मार्क्स कमी झालेत वा वाढलेत ते नक्की कमेंट करून सांगा. यानंतर नॉर्मलायझेशन होईल, त्यामध्ये 10 ते 20 मार्कचा फरक पडतो. तर तुम्ही रिस्पॉन्स शीट चेक केला का? केला असेल तर किती मार्क्स येत आहेत व कास्ट कोणती आहे हे कमेंट करून सांगा. 27 तारीखला थर्ड शिफ्टला 6 प्रश्न रद्द झालेले आहेत. तुमचे किती प्रश्न रद्द झालेत, तुमचे मार्क्स किती येत आहेत हे कमेंट करा. या प्रकारे आपला प्रश्न सर्वांच्या विद्यार्थ्यासाठी, म्हणजे सर्वच म्हणजे आपले जे आपण जे शिफ्ट होती आपली त्या शिफ्टसाठी हे प्रश्न रद्द झालेले आहेत. हे 27 फेब्रुवारी थर्ड शिफ्टचे आहेत. यामध्ये 6 प्रश्न रद्द झालेले आहेत. म्हणजे 27 फेब्रुवारीच्या थर्ड शिफ्टवाल्यांना 6 प्रश्न रद्द झालेत, तर त्यांचं नॉर्मलायझेशन 100पैकी नसून 94पैकी होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. Thank you, धन्यवाद.